नावापाशी काही नाही ना.
बरं म्हणा आता घ्या.
मोठं मंगळसूत्र घातले.
ठेव बाई पाण्याच्या बसा. आता इंदू सोडतो गाठण तिथं त्यांनी बांधली.
नाव तर बांधलेलं नाव हो दे.
तुम्ही लांब बसा. चल ताई इकडे.
आणि घ्या उखाणा.
ऐका सगळे शांत बसा.
अहो काकू इकडे बसा.
बसू खाली बैठक.
तुम्ही काय होतंय मध्ये
त्याला या ना आतमध्ये. नाव घ्या ना, सोडलं नाही.
नाव काय नाव काय नाव काय घ्यायचं? सासवांसमोर महेश रावा नावच म्हणायचं.
अय्यो.
आपलं लय आमचं लय हे करते बाबा, बसा खाली.
नाही माहिती नाही.
त्याच्यामुळे तो गपचूप
आता
आणि तो म्हणायचं शिकिली शिकिली धर धर धर.
बाई, तिला आणायचं ते वतन त्याच्या दाढी हलवायच्या साडीला.
अरे
आता कशाला दाढी साडी परत करा, करा ताई, करा ना. करा ना बाई.
सांगा तुम्ही असं म्हणायचं धरा मा- आपला गोपान मी जाते शेतात. म्हण, धरा आपला गोपान मी जाते शेतात. गोपा मी जाते शेतात. अगं तसं.
उगा, उगा थोडं.
आई.
मला मी म्हणते, गोपाने गोपाने संडास केली ना बाईच्या साडीला.
अजून उलसक टाका अजून म्हणा धर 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 हाग लागला एकदा. हा होतंय होते चार बाऱ्या करा की.
आणि दे आता तिच्याकडे.
हा, धर घ्या धर म्हणायचं शिकिली धर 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 धर. हा, बरोबर म्हणलं आता जमलं. हा.
आता आज्यांच्या हाताने घ्यायचंय अगोदर. नाही, आता ही बाळ सगळ्यांच्या आज्यांच्या मांडीवर मग नंतर
आजीबाई घ्या मांडीवर.
आधी त्या घ्या.
बाळाला पैसे द्यावा लागले.
नाही नाही, त्या पैसा नाही, ते तोळा आणणार आता.
हा. जरा म्हणा माझ्या बाळाला सांभाळा.
हा घ्या.
म्हणा ना काय आणणार आहे?
काय आणणार आहे? कोण तू म्हणायचं ना काय आणणार आहे?
हा तू म्हण काय आणणार आहे?
बाळे आणि
द्या आता शिजवायचं.
होय, मावशी मावशी म्हणा बाळूला बायाने.
बाळूला बाळे आणि
त्यांच्याजवळ हा सगळ्या जावा बसा, बसा आजी.
सांभाळ आणि मांडीवर.
मावशी सांभाळायची बोली.
आता तू म्हण काय आणता म्हण, तू म्हण काय आणता माझ्या बाळाला.
सांभाळून ना. हा? काय आणणार बाळाले? बाळे आणि
आता
चेन आणि चेन गळ्यात.
राज, हे काकाचा बेबी आहे.
हो, काकाला बेबी झाला तुझ्या.
हो, काकाचा बेबी आहे.
जरा आजी बाई मोठी लहान
हे बघ. चल हातात धर काकाचा बेबी.
काय असेल माझ्या बाळाला म्हण.
काकाचं बाळ बघ ना. राज.
हा बघा, हा ही- या आजीला उदार मनाची
ए मावशी.
ओके ताई, हा ओके ताई, इकडे ये.
चांगली द्या द्या तिचं.
धर.
ए, घ्या ना जावं, दुसऱ्या कुठे गेल्या?
ज्योतिकडे
काकाचा बेबी.
त्या हात हा, मावळीचं बी मान आहे.
आता मावळून काय घेते काय नाही.
सुनबाई आहेत.
आते बाई काय आणणार आहे म्हण.
काय पाहिजे सांग. तू सांग ना मी आणि ते कसं सांग.
सरी बिनल्या म्हण की बाई, दुसरं काय
आत तुझ्या हात तुझ्या हातात.
हा, कडे कडे
आत्तूच्या हातात तुझ्या.
त्या हाताला ते ज्योती चल ना.
केवढी दिसती.
बरं ते जाऊ दे.
हा, जा जा.
आणि काय आणणार
चल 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 चल.
आणि
काय मग वाय बरं वाय मग काय ते ओय, चार पाच जणीचं झालंय ना मग.
आणि
काय सांगू आता? मावशी, संगीता मावशी.
इकडे मोबाईल आणि
संगीता मावशी.
इकडे तिकडची काकी.
गाडी आली.
फोर व्हीलर आणि स्विफ्ट गाडी
अगं सोनं चांदी.
द्या त्या आजीकडे घ्या.
द्या द्या बा.
सांगा आता म्हण काय काय आणता बाळाला म्हण.
दीदी आली, दीदी आली. काय आणणार आहे बाळाला आजी?
मी नाही, बिनल्या बिनल्या आणून बिनल्या घेईन आणि भेटायला येईन.
लय स्वस्ताच माल.
लक्ष ठेवा कोण कोण
काय काय म्हणलंय ते घ्यायचं
काय अंगठी बाई तुम्ही आणा. ठरलं बर का?
पुढच्या पंधरा डिसेंबरच्या आधी रिझल्ट पाहिजे.
ही आत्तू राहिली ना, ही आत्तू, ही आत्तू राहिली, सगळ्यात आत्तू राहिली ना.
काय म्हणायचं?
आता पोरा पोरीला लावलं का तिची हे?
काहीतरी घेईल आणि भेटीला येईल.
काय आणि?
काही काही ते वेळेस आठवण नका लय वेळ घालू. अरे पटपट.
जितके पोरं भैया, जितके पोरं असते तितके पोरं असते बर का.
यांनी आधीच पाडून ठेवले.
जास्त वेळ बर का, जास्त वेळ संगीता.
तो पटापटा याचवायचे. ते हलवते आणि तुम्ही कशाला ठेवा खाली.
अहो तुम्ही हात नका मध्ये घालू.
तुम्ही पाडायचे आणि ताईनी वेचायचे.
वेचायचे.
पाडायचे.
एकच एकच एकच. वहिनीने एकच केला तुमच्या. याच पटापटा.
नाही, त्यांनी एक
हा, एकच. घाल टोपी परत रवी भैया, टोपी घाल परत. ती काकण सोडायचं टोपी घाल आता. हा, घाल. तिचं सोडा आता उजव्या हाताने. उजव्यानीच असतं. हा, सोडा काकण.
आता दोघं एका काकण सोडा.
हा.
हात लावायचा बसली तू. नाही नाही नाही.
वहिनी इकडे समोर बघ. वहिनी इथे. रवी भैया एक मिनिट.
ताईची का?
समोर काकू थोडं साईडला येता.
काय म्हाताऱ्यांचं मध्ये मध्ये असतो कोणाचं?
इथे.
त्याला येतो राग.
इथे.
रागाचा काय त्यांच्याशिवाय काय?
नाव घ्यायचं असतं.
नाव घे बाई.
मंगलमयी मंगलमाते वंदन करते तुला. रवींद्र रावांचं नाव घेते, अखंड सौभाग्य दे मला.
भैया बघा, तुम्हीच नाही घेत.
आता नको सांगू.
त्याला पाण्याने घट्ट झालं दिसतंय.
एकच असतं पण ती येडा झालाय दोन तीन याचा, तो एकच आहे.
तुम्ही एका हातानं असते भैया. मग अशी तुषारला भिजून नाही.
जायचे.
ती कर एकत्र.
मीराबाई, सांगा मला, तुझ्या काकणाचं माझ्या काकणाचं वळतो दाव.
तुझ्या काकणाचं माझ्या काकणाचं
वळतो दाव. मी जिकडे जाईन तिकडे तो यावं.
मी जिकडे जाईन तिकडे माझा डबा घेऊन या.
यावं हा. जमलं. ते रवी जाते.
नाही, तिचा बी नेईन ना, पण अगोदर त्याला पोहोचत कर, नंतर तिचा नेईन.
हे ओटी, हे ओटीचं सामान.
आता वटी भरून वटी भरून घे ना.
रुमालात नका भरू.
वटीत असतं, वटीत.
हा. नको, राहू दे काय थोडं थोडस टाकलं तरी होईल.
काय करायचं नाही, राहू दे वटीत. असं एक
पदर बिदर घे जरा.
असं ठेवायचं. बाहेरून असतो.
ए राज.
गौरी, अगोदर पहिलं हळद लावायचं. नाही नाही, सगळ्याला अगोदर हळद लावायची, नंतर कुंकू लावायचं.
मम्मी, तू ना तिथंच मध्ये उभा राहत जा, तिथं फोटो कुठं चाल.
हात लाव. रंजना कुठे गेली? भर ना कावेरी.
तुम्ही इकडे का?
तू उठ मावशी आता.
इकडे बरं.
तिला उचलून ने.
काय राहिले?
आणि त्याला बोल.
टब रे टब, व्हाईट कलरचा.
हे काय?
व्हाईट कलरचा.
हा, आता पाय घर बांधलं.
चालू आहे, रेडी.
चालू आहे.
राज, ए राज.
मग आता इथं नाही काय? आता तिथं काय, आता इथं वटी तरी वटी जमते. आता तुम्हाला काय ते नाही, वटी नाही. हा, ताटातलं बी टाक सगळं त्याच्यातच आता.
काय बा?
आजीच दिसना त्याच्यात.
काय नाही, याची आणि तर चल पटकन. काढ मोबाईल. थांब.
चार वाजले, घड्याळाकडे बघत जा.
डोकं टेकून, डोकं टेकून मजा आहे ना.
राहू दे दाजी.
या इकडून लाईन, दोन उभा राहिले इकडून या लाईन.
उलट आता ह्या दोघी जणी आणि- हो बाळा.
हो आणखी या. थांबा इकडे, बाळ मोठं आहे म्हणून जाईन नंबर. ही मावशी. मामी पण गेल्या, मामी. कोण राहिले?
अजून काय? हा, चालेल. अजून काय बाकीच्या बॅग आहेत का?
ए, व्हिडिओ काढायला पाहिजे.
हा? ती मोठी बॅग
काढते काढते, चला.
बाय कर.
येऊ का जाऊ का नाही?
इकडे बघ.
बाय बाय करा.
ऐकायला मिळणारच नाही.
आज काय नाही, आज लोकांसाठी पडत होता.
त्याच्यामुळे ते आले नाही. बाय, सावकाश जा.
मी अजून तशीच आहे.
पोहोचल्यावर फोन करा.
हो हो हो.
अरे यश मध्ये बस बस तिकडे सोड, तिकडे
बाय जाईन रे.
सोड तिकडे.
गाडी बसतोय काय?
आणि मी तसंच बाई येते.
गाडी बसतो काय?
त्या पुढे जा. रे दादा, जायचं मागून गाडी घेऊन, डिझेल भरलेलं आहे गाडी घेऊन येत लगेच स्टेशन इकडं.
तुम्ही जा पुढे, आलेच ते.
जायचं का आतमध्ये घरात का जायला बाहेर?